नमस्कार मित्रांनो, एक अर्जंट व्हिडिओ करायला लागला. हे बघा, ढगफुटी सदृश्य पाऊस रायगड किल्ल्यावरती झालेली आहे. असे अतिउत्साहामध्ये अति अति अतिउत्साहामध्ये पुढे पर्यटनाला जाऊ नका. जाताना ग्रुपने जावा आणि जर म महाराष्ट्र सरकारने सरकारने जर अलर्ट केला असेल तर त्या दिवशी पर्यटन करायला जाण्यासाठी टाळा, ही विनंती. आणि पावसाळी पर्यटन करायला जाताना एकटे जाऊ नका, ग्रुपने जावा. बघा कसला पाऊस आहे, किती आहे आणि अख्खा डोंगरावरती गडावरती पाणी झालेलं आहे. स्वतःचा जीव सांभाळा आणि मित्रपरिवारांना पण करा.